सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे, तर लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. तर यामध्ये महिलांना प्रति महिन्याला आता 1500 रुपये मिळणार आहे. त्यानंतर पात्र कोण राहणार आहे, GR online अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, डॉक्युमेंट्स कुठं तुम्हाला द्यायचे आहेत, त्यानंतर त्याचा जो काही GR आहे GRबद्दल माहिती पाहणार आहे, अंतिम तारीख काय आहे फॉर्म भरण्याची, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत हा जो काही आपल्यासमोर GR आहे. त्यानंतर GRची डेट येतो तुम्ही बघू शकता 28 जून 2024. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठे नेऊन द्यायचे आहेत, त्यानंतर वयोगटाची मर्यादा काय आहे, तर संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना स्वयंशक्तीस चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषक स्थितीत सुधारण्याबाबत हा जो काही याचे जे काही उद्दिष्ट आहे या योजनेचे. त्यानंतर योजनेचे स्वरूपसुद्धा तुम्ही बघू शकता. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, त्यानंतर निराधार महिलांसाठी हे जे आहे वयोगटाची मर्यादा तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर 21 ते 60च्या दरम्यान असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. लाभार्थी महिला महाराष्ट्र जे काही तुम्हाला आता योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता जी काय आहे, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विधवा, अविवाहित, घटस्फोटित, निराधार महिला असणे आवश्यक आहे. किमान वयाची मर्यादा 21 ते कमाल 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत जे काही तुम्ही अर्ज करू शकता. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या जे काही तुम्ही जर अर्ज करत असाल तर तुमचे बँकेचे खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्ती नसावे, अन्यथा तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट होईल व तुम्ही अपात्र ठरणार आहे. त्यानंतर अपात्रता तुम्ही इथं बघू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ज्याच्या कुटुंबामध्ये एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तर असे यासाठी अर्ज करू शकत नाही. त्यानंतर यांच्या कुटुंबातील सदस्य, त्यानंतर जर कोणी गव्हर्नमेंट कामावर असेल तर हे सुद्धा यासाठी अर्ज करू शकणार नाही. तर यासाठी सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहे योजनेसाठी, लाभार्थ्यांनी जे काही ऑनलाईन अर्ज करावा, लाभार्थ्याचे आधार कार्ड तुम्हाला इथे लागणार आहे, महाराष्ट्राचे म्हणजे तुमचं आदिवास सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे, महाराष्ट्र राज्यातील जन्मप्रमाणचा तुमचा जो काही दाखला आहे ते लागणार आहे, त्यानंतर सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. किमान तुमच्याकडे जी काही अनिवार्य आहे 2.5 लाखापर्यंत तुम्ही जे त्याच्या आतच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. 2.5 लाखाच्या वर जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्ही यासाठी अपात्र ठरणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे बँकेचे पासबुक असणे आवश्यक आहे. पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे. राशन कार्ड लागणार आहे. त्यानंतर सदर योजनेच्या टर्म अँड कंडिशन तुम्हाला सर्व अटी आणि जे काही तुम्हाला इथून वाचून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण येणार नाही. त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे सर्व माहिती तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर लाभार्थ्याची निवड कशाप्रकारे होणार आहे तर तुम्ही याचा जे काही स्क्रीनशॉट आहे व यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता जे 1 जुलैपासून अर्ज आता सुरू होणार आहेत. अर्ज प्राप्त करण्याची जी काही शेवटची तारीख आहे 15 जुलै इथं राहणार आहे. त्यानंतर यादी जी आहे 16 जुलै 2024ला इथं लागणार आहे. त्यानंतर तक्रारी जर तुमची जर काही त्याबद्दल ऑप्शन असेल तर 16 ते 20 जुलैपर्यंत तुम्ही करू शकता. त्यानंतर तक्रार हरकतीचे निराकरण करण्याची जे काही कालावधी आहे 21 ते 30 जुलैपर्यंत आहे. अंतिम यादी जे काही 1 ऑगस्ट 2024ला इथं लागणार आहे. लाभार्थ्याच्या बँकेची eKYC करणे, त्यानंतर त्याची जे काही तारीख आहे 10 ऑगस्ट आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे जे काही हस्तांतरण करणे त्यानंतर 14 ऑगस्ट आहे. त्यानंतर महिन्यात जे काही तुम्हाला इथं रक्कम 15 दिवसाच्या नंतर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास इथं सुरुवात होईल. तर याबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. व काही अडचण असतील तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला येणार आहे. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट.